साई चैतन्य पैरा मेडिकल कॉलेज लेकर आया है पैरा मेडिकल काउंसिल और सरकारी नौकरियों के लिए उपयोगी पाठ्यक्रम ई एम एल टी रेडियोलॉजी टेक्नीशियन हेल्थ सैनिटरी इंस्पेक्टर में एडमिशन जारी है हमारा पता याद रखे साई चैतन्य पैरा मेडिकल कॉलेज रूबी सिटी स्कैन के ऊपर मोची कॉर्नर कैंप रोड मालेगा మేటలీ పూర్ణ మదే పేటలీ భరు बगलन तालुक्यातील खिरमणी फाट्यावर आज दुपारी अचानक सटाणा आगाराच्या बसला आग लागली सटाणा प्रतापपूर या मार्गावर धावणारी ही बस होती खिरमणी फाट्यावर बस थांबली असताना अचानक बस पेट घेतला या बसमध्ये एकूण पस्तीस ते चाळीस प्रवासी होते बसला आग लागल्यानंतर चालकानं प्रसंगावधान राखत प्रवाशांना बाहेर काढलं पेटलेल्या बसची आग विझवण्याचा चालकानं प्रयत्न केला त्यानंतर सटाने अग्निशामक दलाला आग, दला आग विझवण्यासाठी तातडीनं पाचारण करण्यात आलं पण तोपर्यंत बस पूर्णत जळून खाक झाली होती आगीचं कारण मात्र स्पष्ट आहे मात्र शॉर्ट सर्किटना आग लागल्याची शक्यता ही व्यक्त केली जाते उन्हाळ्याचे दिवस सुरू असल्यामुळे नागरिकांनी दुपारच्या वेळेस शक्य असल्यास प्रवास करणं टाळावं याशिवाय आपल्या इलेक्ट्रॉनिक वस्तूंची काळजी घ्यावी असं आवाहन यावेळी करण्यात आलं दुपारच्या वेळेस लागलेल्या या आगीमुळे संपूर्ण बस जळून खाक झाली सुदैवानं सटाना अग्निशामन दलाचं पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाल्यामुळे मोठा अनर्थ टाळला बसला आग लागल्यानंतर काही काळ या मार्गावरील वाहतूक थांबवण्यात आली होती दरम्यान सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू असून नागरिकांनी देखील आपल्या घरात ज्वलनशील पदार्थ जसे की गॅस सिलेंडर इलेक्ट्रिक वाहनं यांची काळजी घ्यावी ठराविक दिवसांच्या अंतरानं या साहित्यांची तपासणी करून घ्यावी सध्या लग्नसराईची धामधूम सुरू आहे लग्नसराईत वाजवली जाणारी फटाके देखील वाजवत असताना संबंधितांनी काळजी घ्यावी तसंच उन्हाळ्यात आग लागण्याच्या घटना वाढत असतात त्यामुळे विशेष खबरदारी बाळगावी असं आवाहन सटाणा नगर परिषदेतर्फे संपूर्ण बागलान तालुकावासियांना करण्यात आहे न्यूज ब्यूरो कस्म अपडेट बा